भोसले आमच्यावर अन्याय झाला जातीवाद्याची काळजी झाली आणि व्यापार दाखल करतो हा येत सवा पोलिसांनी काय काल करते त्यांनी हे साहेब आल्यामुळं त्यांनी गुन्हा दाखल करायला सुरुवात केली नितीन भोसले गाव राजेगाव तालुका दौंड जिल्हा पुणे यांच्यावरती यांना जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना आणि यांच्या पत्नीला मारहाण करण्यात आली होती त्यांनी पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता दौंड पोलीस स्टेशनला परंतु त्यांचा गुन्हा अद्याप दाखल केलेला नव्हता आज दवंड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी आय यांची आम्ही भेट घेतली इथल्या प्रशासन व्यवस्थेशी बोललो आता यांचा जबाब घेऊन गुन्हा नोंदवायला सुरुवात जबाब <गराणीज्ञी> घेऊन गुन्हा नोंदवायला सुरुवात केलेली आहे आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या प्राप्तीनं नंतरच्या धंद्यानं या भोसले कुटुंबाला शंभर टक्के न्याय मिळणार या भोसले कुटुंबाला शंभर टक्के न्याय मिळणार या बौद्ध कुटुंबाला शंभर टक्के न्याय मिळणार जय भीम जय भारत जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदा